काही नाही मग
एक इथं एक इथं अहो पाच आरामात दोन तीन खादीच्या गोण्या बसतीस माणूस
ना मग बघू शकता किती घाण निघत त्याच्यातून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज तिसरा दिवस आहे, डे थ्री. हा भाऊ खोलून ठेवेल इडं, रेडिएटर पाय खोलून ठेवेल, काहीच नाही. नीट नीट ते काही मजाक चालू तिकडं. घेऊ पाहुणे पाठवलं वायरी, ते वायरी पाच गोळा करून करून ठेवले हो, पार वायरी गोळा करून ठेवले. आता कसं काय चालू करायचं हे आपल्याला फायनलीचं धूळ झटकून घ्यायची आणि लगेच याला पाठवायचं नागरायला. जे ब्लोअर आहे, कॉम्प्रेसर आहे, पण आता कॉम्प्रेसरला लाईट नाही नेमकी, युनिटरवर चालणार नाही, त्याच्यामुळे आपली जोडायला लागेल. हे जीवाला म्हणे परत नेत नको तो, पिठाचं करून ठेवतो पार. तरी हे दर हातात घे घे, बटन दाबतेच. हां, बघू शकत किती घाण निघत त्याच्यातून. रोटरी चालू असला का अवघड खेळ राहतो. आता हा रोटरी चालू होता काल बिल तो फक्त नागर जोडला, त्याच्यामुळे एवढं खेळतो ते. थंडीचं वातावरण तर लय भयानक थंडी आहे आमच्याकडं आता. घ्या आता आवरून पटापट. तुम्ही माणसाला धूळ काय धूळ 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 विषय असा आहे, हे साफ करणं चांगलं राहतं, नाही तर काय होतं टायमिंग सगळा खेळून जातो याचा. मागं गो साफ केलं म्हणजे कुठं राहत नाही. जेवढं मारतो त्याला ऑइल पाणी तेवढंच मारतो साफसफाई पण ट्रॅक्टरला, त्याच्यामुळे दररोज साफसफाई राहते आमची. लय दिवसानंतर आम्ही आता जिओ चालू करतोय, पाच सहा दिवस झाले असेल जास्त, सात हा एक पाणी सात आठ दिवसानंतर चालू करतो आता. ऑइल पाणी पाहून घेऊ होतो का नाही चालू ते बी नाही. घे रे ऑइल पाणी तर घे झोपट ना, पाहिलं का? अय अय ओके, आंघोळ करेल ना? तो काय का थांब जसं आता काय विषय काय आता कसं रस्त्याने चालून पाहायचं आता. त्या पट्टीला माहित दोरी बांध बरं एखादी. त्या पट्टीला काहीतरी बांध ना माग, दोरी बांध. तर आपल्याला ट्राय करून पाहिजे रस्त्याने क्लिअर आवाज येतो काय, नाही तर मग विषय करून टाकल्याचा परत लावून द्यायला. नाही आवाज आला काय रे? फक्त दोन मिनिटं फक्त आपलं फक्त पाहिजे करायचं रे, दोन मिनिटं फक्त आपलं हे करायचं काय. जिथेच कोण मेल्याशिवाय जात नाही पाहून.
तुम्ही फक्त असं म्हणायचं ना, काय म्हणतो एवढंच म्हणायचं.
आ ते काही तोंडात बळून हातात केळ. दादा मला चला सोडा विषय. ढळतो ट्रॅक्टर पुढं. ए चालू करा ट्रॅक्टर, रस्त्याने पाय आवाज येतो त्याचा. ठीक आहे आता तू निघ देवा, तू जाय तिकडे जाय जाय थोडंसं डिझेल राहू दे, काही नाही, काय काम नाही तुला डिझेल. अरे टाकीन तू, अरे थोडं वर आहे ना, जाय घेऊन. हिची तर पिलो टाकून घ्या प्लॅटिनामध्ये.
वरच
हा मग काय उचल. आता बहुत दिवसानंतर इसको चालू किया है, अभी रस्त्याने चालून पाहायचं. हाय टाक हाय पाहिला आवाज येत नाही वाटतं. कोणची टाकायचं खाली टाकून घ्या.
तुझ्या
तिकडे गेलो टाकला वावरात गेलो.
पुरी
ओ भाई साहब टाकी भरली वाटत.
पाणी फुल भरणं झालं आमच्याकडे पाण्याला काहीच कमतरता नाही पिंडामध्ये.
तर ठीक आहे आता आपण हे जोडतोय पेपर टाकायचं यंत्र बघू शकता, पेपर टाकायचं यंत्र आहे.
लोटा भरतो थोडा
आणि आता हे जोडून आपल्याला जायचं वणीला, यंत्र जोडून घेऊ म्हटलं. सागडीला कर तू, सागडीला कर आहे भाऊ, सागडीला कर.
पीछे नाही ना कॅपॅसिटी संपेल नीड मधून
कस काय फिरवतो अजून संपेल ना का असं
थोडस रे दोनच आठ्या राहील थोडस हिला आडाला यावर या थोडा हिला डाला रे उचला त्या अंगून.
त्या अंगेर जाऊ सरकून.
हा बस बस मी ना
थांबा गोर पण थांबा
येऊन देऊ का बाबा
थांबा पुढून टाक रे, येऊ दे आता. ए खाली खालच्या टाकायच्या ना, खाली टाकायची नाहीये मग जास्त उचली तरी आपा तो खाली टाक,
थांब रे.
साखळी करून घे.
पाणी नाही ना तवर खोल ना तवर ते.
एकोणीस पानं घे, तिकडं असेल का इकडं असेल याच्यावर असेल काही.
सोळा सतरा आहे. साखळी घ्यायची आता लावायला आम्हाला. तर बघू शकता सगळी पोरं गेले आता कामावर. फायनली ट्रॅक्टर गेले सगळे. आता आपण आपली गाडी निघणार आहे, आपण बी जायला. गाडी कोणी पुसली काही दोरी दोरी कोण ठेवली गाडी सगळी. तर विषय असा आहे, कालच कटिंग बिटिंग केलं दाढी बिडी आणि टोपी घालायचं काटाळा येतो आपल्याला, कारण की केस सेट नाही होती व्यवस्थित. टोपी घालूनच घेऊ आणि तोंडाला मास्क लावून घेऊ. थंडी गाठायची बुद्धी नको. बघ मास्क आपल्याकडे लावून घेऊ. पंप होतो इथं गाडी आलो कृष्णा का आलो ते कृष्ण. आणि इथं आपण सी एन जीची बजाजची सी एन जी गाडी पाहिली कातील आहे, भारी आहे. शेट पाच जण बसते खुशाल.
हो, पाच जण मोकळे,
एक दोन तीन चार हा बसतील भाऊ, पाच जण बसतील.
फक्त चालायला तू पाहिजे.
ठेसायचं टेन्शन नाही.
नाही, कारण हिचा हँडल वगैरे गुडघा लागायची गरज नाही व्हायला.
लय कम्प्लीट गाडी गाडी बनवच लय खतरनाक ते.
श्याम्याला म्हणलं ही घेऊन टाकी, श्याम्याला पल्सर घ्यायची, ऐकलं नाही त्यानं.
हां
काही होत्या ना शोरूमला या
हां
आता पाचता होता
सगळ्या, शोरूमला या ते सगळ्या.
हा का
ती एक चौतीस पर्यंत. कॅश प्राइस किती?
एक पस्तीस धरायची.
कॅश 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 कमी किती?
लाख रुपये
तुम्ही विचारलं असेल ना? नाही, आम्ही नाही विचारलं. आम्ही गाडी दुसरी फायनल करेल. हा का?
हा का? तुमच्या पल्सर होती ना?
नाही नाही, ठीक आहे. मस्त गाडी होते ना सीट बाय, पाच जण मग त्यासाठी टेन्शन नाही, सपाट आहे, कुठे गेला तर काही नाही.
हो, एक जण इथं बसन, एक इथं, एक इथं, अहो पाच आरामात.
मग
दोन तीन खादीच्या गोण्या बसतीस माणूस असल्या.
ना. मग ही नाणी ओपन टाकायची की ही काळी?
तेव्हा ना ब्लूटूथ
आता ते बोललो असतं डायलॉग त्याच्यामध्ये टाक ना, बोंब होऊन जाईल.
हा हा भारी गाडी ही घेतली पाहिले.
ती आता निघाली ना, नाही तर ट्राय केला असता आपण. तू घेऊन टाक, तुला गरज आहे आता, तो जुनी झाली आता.
हम्म
जमल ना तुला हिंडावं लागत सारखं.
ते देऊन टाकू, ते देऊन टाक.
घे देऊन टाकू ना आपलं. अशी गाडी बदलायची मला आता पुढच्या वर्षी, या वर्षी घेऊ धोकून. ती ना लई जाम झाली ती आता खूपच. ही सी एन जी बाईक पाहिली आम्ही आतील गाडी भारी गाडी बरं का, भारी गाडी आहे. पण आपली रायडर काही कमी नाही, आवरेज होती चांगली. इकून टाक रे ती एन एस इकून टाक.
लय भारी
<laughs> चला आपण निघू आता.
बर का.
तर मित्रांनो आपण आलो इकडं आता याला मावडीला आलतो वावर पाहिला पाटाला. बघू शकता तिकडं पाट आहे आणि हा पाट असा आहे का वणीला जिथं अंडरग्राऊंड होतोय जमीन खाली गेल्यानंतर डायरेक्ट पाट पुरा पॅक आहे आणि इथे येऊनच उघडा आहे हा तो पाट आहे. आणि आता आपण इकडं वावर पाहायला आलो होतो बागाचं. ठीक आहे, ते सांगताय मला थोड्या फोन करून सांगा फिक्स काय असतो नो. म्हणजे थोडं आपण चाललात परत वणीला. तुम्हाला दाखवतो मी इथं पाट अंडरग्राऊंड पाट आहे इथं, तो पूर्ण अंडरग्राऊंड आहे. आणि त्याच्यानंतर वणी होऊन डायरेक्ट जसं गा- देवीच्या मंदिराच्या मागे जसा गेलाय तर डायरेक्ट इथं निघलाय. हम्म, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी इथून दिसतो का काय पुढे रस्ता. इथं इथं इथंच नाही नाही बघू शकता इथं गाडी लावून दिली आपण आता आणि इथं चाललोय आपण आता. बघू शकता इथं हा पाट आहे, हा पाट या इथं तुम्हाला दिसतो का आपण या पाटावरती उभे आहे, पूर्ण काहीच नाही इथं, पुरा अंडरग्राऊंड आहे. आणि डायरेक्ट इथं निघाला तो पाटाचं बघदा पाणी दिसतं त्याला. ही ते त्या काळातलं काम व्हायला जुनं काम आहे. लोक म्हणतात लय डेंजर काम आहे, खूप पाणी लागले या ठिकाणी पाटाला, लय काही का किस्से असे लय किस्से या पाटाचे. ठीक आहे चला आता आपण जाऊया वणी, कारण की तिकडे आपला पेपर टाकायचा आहे. आता इकडं आम्हाला पेपर टाकायचा आहे आणि निल्याचं काम अवघड आहे. किती फुटाचा आहे निल्या बंडल? किती फुटाचा?
लांबीला सात सोळाशे बॉल.
हां सोळाशे.
हम्म.
किती बंडल आणले तू?
सात.
पुरल बंडल. ठीक आहे चला घेऊ टाकून टप्पा टप्पा आता फिटिंग करायचं अजूनही. तर विषय असा आहे आता त्याला चालू करून दिलं तिकडं आणि आपण निघालो आता वणीत जायला. आपलं वणीत जायचंय आणि आपल्याला अजून काय तर मला म्हणजे दुकानातून एक फोन करायला लागले, तर फोन करायचं, तिकडून मटेरियल घ्यायचं, परत घरी जायचं. त्याच्यात ते निल्या येणार वणीत, मग थांबणार आहे सावरण, ते येणार आहे, थांबू थोडे पाच दहा मिनटं. मग तेवढं झालं का निघू. उन्हा तानाची थंडी एवढं ऊन लागू राहिले बघू शकता, टोपी घातली, ऊन ऊन लागतं ना अंगाला, थंडी पण वाजते. काय करावा, काय वातावरण डेंजर आहे. ठीक आहे चला जाऊया पुढं. तर आता आपण चाललोय अंबानेरला, इथं वावर बघायला बागाचं. बघू शकता हार्वेस्टरवाले आले आता इकडं मस्त सोयाबीन बिबीन काढा माडा. आता अंबानेरला चाललोय आपण हे वावर पाहायला बागेचं. तिथे यांचं बागाचं द्राक्ष तोडेल ते पण बघायचं आहे आपल्याला. आणि त्या दिवशी इथं आहे ना, इथं बघू शकता इथं ही गाडी उभी, इथंच ऍक्सिडेंट झाला होता. इथं वावराला वावर पोटाने हिंडून हिंडून पार कंबर जाम होतं, असं वाटतं डायरेक्ट नको नको जिंदगी. ठीक आहे, चला चला भेटूया पुढं. वावर जुगाड आहे का आता वावर जाऊनच राडा करू. फक्त हे वावर आहे, हे बागेला आलतो आपण, आता बघितलंय आणि निघालोय कोणी नेल्यावर राहिलं कोणी नेला सांग काम आहे, सावऱ्याला पण बोलवायचंय. ठीक आहे, चला आता कोणी जाऊन भेटू. तर आता आम्ही चाललोय ओझरखेडला एका मित्राच्या घरी आणि थोडस काम आहे किरकोळ कारकोळ. सावऱ्याला म्हटलं गाडी हाक भाऊ, थंडी गाठायची मग गाडी हाकी तो पण जर्किंग घेऊन टाकलं. मग येत नाही पार होता वाढवा करून टाकली जर्किंग लय आयला लय नेले तुला जर्किंग आठवलं का? तर आता आपण आलो वणीत आणि आपण चाललो देवी मंदिराकडे, कारण की तिकडे आपा चक्कर चालू आहे तिकडं. त्या चक्कर मारताना शक्यतो झालं तर आपा तिथं होऊन जाणार आहे, नाही तर मग आपाला आपल्याला परत घेऊन जायला लागेल तिसगावला. त्याच्यामुळे ट्रॅक्टर लावून देऊ वणीत आणि घेऊन जाऊ, आणि झालंच तर मग आपण निघणार आहे तिसगावला आप. ठीक आहे, जाऊ आता भेटू डायरेक्ट आपाची आपा. तर मित्रांनो फायनली निघालो आपण घरी. आता समथिंग आठ वाजून गेले आणि विषय हा झाला की आपल्या प्लॅटिनाचा थोडासा ऍक्सिडेंट झाला होता, म्हणजे गाडी पडली ती थोडीशी आणि गाडी पडला थोडस, बाकी काही कोणाला लागलं बिगलं काही नाही, पण गाडी पडली ती, त्याच्यामुळे टाइम झालाय. आता गाडीचा हँडल क्लिअर करून आपण गाडी घरी नेतोय आणि त्याच्यामुळे आपला टाइम झालाय. माग गाडी येते आपली लवची, आपल्या मागची, म्हणजे लवत नव्हतं चालवायला, पण मग ठीक आहे झालं एकाकडून. ठीक आहे, होणारी गोष्ट नॉर्मल रोडच्या गोष्टी होतच राहणार आहे. आणि आपण चाललो आता घराकडं, तर खूप टाइम झालाय आणि खूप थंडी आहे, त्याच्यामुळं चालवतो गाडी चालवताना खूप हळूहळू चालत जाऊ एकदम, म्हणजे काळजी करा जीवाची. घरी कोणतं राहत आहे इथं ध्यान राहू द्या मनात. इतकी थंडी आहे की अक्षरशः बोललं जात नाहीये. ठीक आहे, आपण हळूहळू चालू आता घराकडं. मी एकटाच होतो दोन्हीला, ते तास झालं, मग देवा पण आला होता. हे बघा ही प्लॅटिना आहे आपली, हिचं असं झालंय, लो डाऊन घेऊन चालाय तिला. आणि माग देवा पण आहे. एकटा होतो मी, तिघा दोघांना बोलून घेतलं, म्हटलं या बाबा हो इथं टेन्शन आलं नाही म्हणजे मला. फायनल ती आली आणि देवाची गाडी आणि आपली प्लॅटिना, इथं ते झालं एक्स वाय झेड काय व्हायचं ते झालंय. ठीक आहे, आपण निघालो घरात आता. तर मित्रांनो फायनली आलो आपण घरी. ठीक आहे, थोडंसं झाला टाईम आज आणि थोडं गाडीचं स्क्रॅच झाल्यामुळे थोडा मॅटर झाला आपला, थोडा टाईमपास झाला. ठीक, आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.